तुम्ही बघा आज मुंबई दहा वर्षामध्ये किती बदललेली आहे कशा पद्धती स्वराज्याचं काम चाललेलं आहे सगळ्या क्षेत्रामध्ये आज मुंबई असेल महाराष्ट्र असेल आज किती वेगाने पुढे चाललेला आहे रस्त्याचं उदाहरण आपण घ्या आज कुठेही जा तुम्ही देशभरामध्ये मा दे। महाराष्ट्रात म्हणत नाही मी मुंबईत म्हणत नाही तर देशभरामध्ये दे कुठेही जा इतके चांगले रस्ते या ठिकाणी होत आहेत इतके चांगले रेल्वे मार्ग सुरू झालेले आहेत नवीन रेल्वे सुरू झालेले आहेत विमानतळ होत आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये विमानतळ होत आहे म्हणून मला असं वाटतं की या दहा वर्षामध्ये या देशाचं चित्र बदलत चाललेलं आहे बदललेलं आहे आणि सगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजे अगदी वैयक्तिक योजनांपासून गरिबांच्या योजनांपासून लाभाच्या योजनांपासून आज सर्व क्षेत्रामध्ये आपण या ठिकाणी उद्योग क्षेत्रामध्ये आपण मोठी भरारी घेतलेली आहे आता आपण इम्पोर्टच्याऐवजी आपण एक्सपोर्ट एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात झालेलो आहोत म्हणून मला असं वाटतं की मोदी जी आता अकरा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत अकरा वर्षामध्ये आणि पूर्वीचा काळ याच जर आपण मूल्यमापन केलं मला वाटतं खूप मोठा बदल प्रचंड बदल हा या देशामध्ये झाला दिसतोय शिवसेना आहे आता उठा त्याला चिन्ह पण नाहीये नाव पण नाहीये काही नाही त्यांच्याकडे शिंदेची सेना आहे शिवसेना आहे त्यांच्याकडे आता चिन्ह कोर्टाने सुप्रीम कोर्टाने मान्य केलेलं आहे सर्वोच्च न्यायालयाने नाव पण त्यांना त्यांना त्या ठिकाणी मिळालेलं आहे सगळ्यात जास्त आमदार पंचावन्न पैकी पंचाळीस आमदार त्यांच्याकडे त्या ठिकाणी आहेत झोपाट्याकडे आहे काय आणि आता त्याची पृष्ठ अजून नाच झालेली आहे त्यामुळे मला असं वाटतं की हे कोर्टाने काम करत आहे आम्ही म्हणतो म्हणून नाही खरी शिवसेना ही शिंदेची संघाचा कार्यकर्त एटी न्यूज सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकन प्रेस करा